City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
निषेध निषेध निषेध. बदलापूर ठाणे येथील चार वर्षाच्या दोन चिमुरड्या बालिकांवर शाळेतील एका साफसफाई कर्मचारी अजय शिंदे याने केलेल्या लैंगिक अत्याचाराचा निषेध करून त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आज बुधवारी दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मेहकर तहसील कार्यालयात येथे जाऊन तहसीलदार मडके साहेब यांना निवेदन देऊन कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. यापुढे महिला भगिनी व विद्यार्थिनींवर कोणतेही अत्याचार होऊ नयेत, त्यांना सुरक्षितता मिळावी, गुन्हेगारांवर कायद्याचा चकवा निर्माण व्हावा आणि असे कृत्य करणाऱ्या नराधमांना धडा मिळावा यासाठी या नराधमाला त्वरित फाशी देण्यात यावी, या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी उपस्थित आशिष दादा रहाटे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख निंबाजी भाऊ पांडव, तालुका प्रमुख किशोर भाऊ गारोळे, शहर प्रमुख ॲडव्होकेट आकाश भाऊ घोडे, युवा सेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट संदीप गवळी, ऋषिकेश जगताप, युवा सेना शहर प्रमुख रमेश बापू देशमुख, श्याम पाटील निकम, साहेबराव हिवाळे, परसराम पाटील, संदीप गारोळे, अमोल बोरे, रफिक गवळी, गणेश गावंडे, प्रकाश मानवतकर, गजानन जाधव, शुभम पानखेडे, अमोल मोरे, जगन्नाथ घाटोळ, छगन सांगोळे, रोहन जाधव, भरत चेके, अशोक सवडतकर, शेख खलील, अश्विन साबळे, हर्षल देशमुख उपस्थित होते.
बदलापूर येथील झालेल्या घटनेचा बदलापूर येथील घटनेचा बदलापूर येथील घटनेचा
महाराष्ट्र सरकारचं करायचं काय? महाराष्ट्र सरकारचं करायचं काय?
निषेध असो, निषेध असो,
महाराष्ट्र सरकारचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
महाराष्ट्र सरकारचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो, बदलापूर घटनेचा निषेध असो, बदलापूर येथील घटनेचा निषेध असो, बदलापूर येथील घटनेचा निषेध असो, निषेध असो.
घडलेल्या सर्वप्रथम मेहकर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीने या कालच्या या घटनेचा आम्ही सर्वजण जाहीर
घटना सांगा ना.
हो ना, घटनेचा प- सर्वप्रथम
तर यावेळी पण मुलांच्या गाड्यांचे प्रमाण जास्त वाढलेले आहे. गाड्या जोरजोराने चालवणे, हॉर्न वाजवणे.
बाकी प्रमाण जास्त वाढ.
पंगाडी लॉज लॉज.